अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. सगळ्यांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला आपल्या गुरु महाराजांचं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, तर इथे मी तुम्हाला सविस्तर आणि योग्य पद्धत शेअर करणार आहे. जसं मी 4-5 वर्षांपासून ही पूजा करत आहे, त्याचा मला खूप सुंदर आत्ता अनुभव येत आहे. कुठलीही सेवा सुरू केली की लगेचच अनुभव येत नसतो. कालांतराने सेवा जशी वाढत जाईल तसा आपल्या आयुष्यामध्ये चांगला चांगला पॉझिटिव्ह बदल घडत जात असतो. तर हा माझा अनुभव आहे आणि स्वामींच्या चरणी तुम्ही आला आहात तर कितीही परीक्षा महाराज पाहत असतील तरी पाहू देत, तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येणार असतात, म्हणून काही दुःखाचा सामना करावा लागतो. तुमच्या कमेंटनुसार सांगत आहे. आता जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांना पूजा करायची आहे, पद्धत माहीत नाही, जे नेहमी पूजा मांडणी करतात तरी देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये तुम्हाला सविस्तर महत्त्वाची माहिती मिळणार आहे. सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. सगळ्यात आधी सगळ्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेलच. आता ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना प्रश्न पडेल, मग आम्ही कशी पूजा करावी? पण जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या घरात फोटो मूर्ती असतेच. नसेल तर तुमच्या जवळपासच्या केंद्रामधून तुम्ही एखादा छोटा फोटो उपलब्ध करून घ्या. महाराजांचं गुरुपौर्णिमेलाच तुमच्या घरामध्ये आगमन होईल, ही सुद्धा खूप चांगलं आहे. तर गुरुपौर्णिमेला महाराजांचं योग्य पद्धतीने पूजन करायचं असतं, पादुका पूजन करायचं असतं आपल्या गुरूंचे. तर बघा, गुरु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. अगदी आपण लहान असतो ना तेव्हापासून शाळेमध्ये जे शिक्षक ते आपले गुरुच आहेत. पूर्वी एक काळ होता, ऋषीमुनींच्या आश्रमामध्ये जाऊन म्हणजे विद्या घ्यावी लागायची, तिथे ते गुरु, आणि ते खरंच खूप वेगळा होता तो काळ. आणि आज आपण आपल्या शिक्षकांच्या प्रती जरी आदर म्हणजे ठेवला मनात, आपण शिकून खूप मोठे झालो, कधीतरी शिक्षक भेटले तर आदराने त्यांना ओळख दाखवा, बोला त्यांच्याशी. आणि गुरुपौर्णिमेचं खरंच माझ्या आयुष्यामध्ये तर खूप जास्त याचं महत्त्व आहे आणि तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये आहे. तर आपल्या गुरूंची या दिवशी सेवा करायची आहे. सगळ्यात आधी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पण तुम्हाला एक सांगते, रोज आपण महाराजांना देवघरात बसवलेलंच आहे, तिथेच पूजा मांडणी रोज आपण सगळं करतो. पण आज तुम्हाला एका चौरंगावरती वेगळी पूजा मांडणी करायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, नाहीतर देवघरात जिथे महाराजांचं स्थान आहे तिथे ठेवलं तरी चालेल. पण एक पिवळं वस्त्र घ्या, चौरंगावर ते स्वच्छ चौरंग पुसून घ्यायचं, त्याच्यावरती पिवळं किंवा केशरी रंगाचं वस्त्र घालून घ्यायचं आहे. त्यावरती आता ज्यांनी गुरुचरित्र स्वामीचरित्र पारायण केले, कलश स्थापना केली, तो कलश ठेवायचा. आणि ज्यांनी नाही केलेलं तरीसुद्धा आज आपल्याला गुरुपौर्णिमेविशेष नवीन कलश स्थापना करायची असते. आणि ज्यांचे 11 गुरुवार चालू आहेत त्या ताईंनी तोच कलश ठेवला तरी चालेल, तुम्ही तो नारळ बदलू नका. तर कलश स्थापना करून घ्यायची, एक दिवा लावून घ्यायचा आहे तुपाचा, एक तेलाचा, दोन्ही शक्य नसेल तर फक्त आधी तेलाचा लावा, नंतर आरतीला वगैरे तुपाचा घेतला तरी चालेल. शंख ठेवा, घंटी ठेवा. आता महाराजांचं आपल्याला अभिषेक करायचा आहे, तर सगळ्यात आधी महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, एका चांगल्या ताम्हणामध्ये घ्या. नंतर त्यावरती सगळ्यात आधी तुमच्याकडे नित्यसेवा स्तोत्र मंत्रचा जो ग्रंथ आहे हे असेल, त्यामध्ये <clears throat> Ganpati Atharva शीर्ष आहे, ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. आता ज्यांच्याकडे नसेल ना त्यांनी या सगळ्या सेवा यूट्यूबला लावा किंवा गुगलला सर्च करा. तुम्ही म्हणाल की आम्हाला शक्य नाही, वेळ नाही, रविवार आहे, सगळ्यांकडे वेळ असतो, तुम्हाला वेळ काढायचा आहे. गुरुपौर्णिमेला जर या सेवा केल्या वर्षभर तुमच्याकडून महाराजांचा जास्त अभिषेक होत नाही, नाही झाला तरी हरकत नाही, पण गुरुपौर्णिमेला कळवळून सांगते, माझ्या सगळ्या ताईंनी हा अभिषेक करायचा आहे. आता अथर्वशीर्षम एक वेळा, त्यानंतर पुरुष सुक्तम एक वेळा. ज्यांना वेळ असेल ना जास्तीचा त्यांनी 16 वेळा केलं तर अतिउत्तम, तुम्हाला खरंच याचं खूप खूप लाभ होईल. त्याचबरोबर श्री सुक्तमसुद्धा तुम्हाला एक वेळा किंवा वेळ असेल तर 16 वेळा करायचा आहे. त्यानंतर पवमान सुक्तम एक वेळा म्हणायचा आहे. आता यानंतर रामरक्षा 1 ते 9 ओव्यापर्यंतच म्हणायची आहे. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला या दिवशी न चुकता करायच्या आहेत. दररोज तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून जरी महाराजांना अभिषेक करत असाल ना तरी आज ह्या सेवा झाल्याच पाहिजेत. आणि एक सांगते, पुरुष सुक्तम श्री सुक्तम 16-16 वेळा केलं तर बघा तुमच्या ज्या अडचणी आहेत ना त्या खूप लवकर मार्गी लागतील. आता अभिषेक करताना तुम्ही दूध घेऊ शकतात, पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा साध्या आपल्या शुद्ध पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. नंतर तुम्हाला महाराजांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. महाराजांना जे तुम्ही चौरंगावर स्थान दिलेलं आहे तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर <clears throat> अत्तर लावायचं आहे. शक्यतो महाराजांच्या आधी चरणांना अत्तर लावा, दोन्हीही चरणांना अत्तर लावा. नंतर महाराजांच्या संपूर्ण शरीराला सुद्धा तुम्ही अत्तर लावा. आणि ही नात तर महाराजांना खरंच खूप आवडतं. महाराजांच्या आवडीचे पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला, नसतील वस्त्र तरी नवीन एखादा कोरा कपडा अगदी शॉलसारखा महाराजांना तो टाकला तरी चालेल. पिवळा किंवा केशरीच रंग वापरा या दिवशी. त्याचबरोबर महाराजांना झेंडूची, पिवळ्या आणि भगव्या झेंडूची फुले खूप आवडतात, हे सुद्धा तुम्ही महाराजांना त्याचा हार बनवा, महाराजांच्या चरणावरती फुले ठेवा. त्याचबरोबर चाफ्याची सुद्धा फुले भेटली तर ते सुद्धा महाराजांना खूप आवडतात. त्याचबरोबर महाराजांची छान अशी पूजा केली, महाराजांना मस्त असा अष्टगंध लावायचा आहे आणि म्हणजेच महाराजांना खूप छान सजवायचं आहे आणि महाराजांना त्यांचं स्थानबद्ध करायचं. आता हे झालं पूजेचं. नंतर तुम्हाला महाराजांसाठी नैवेद्य बनवायचा आहे. तर महाराजांना बेसनचे लाडू खूप आवडतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी 2 लाडू जरी नैवेद्यासाठी बनवले तरी चांगलं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर गुरुपौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून पुरणपोळी बनवा. शक्य असेल तर करा, नसेल तर तुम्ही साधं वरण भात भाजी चपाती घेवड्याची, म्हणजे श्रावणी घेवडा म्हणतो ना, तर तो घेवडा महाराजांना खूप आवडतो. तो जर भेटला तर तो सुद्धा करा. आता ज्या माझ्या ताईंना काही शक्य नाही आहे तर मग या पदार्थापैकी कुठला एक पदार्थ बनवा. महाराजांना शिरा बनवला तरी चालेल किंवा महाराजांना खिरीचा प्रकार खूप आवडतो, शेवयाची खीर, तांदळाची खीर, असं तुम्ही खीरसुद्धा बनवू शकता. आता ज्या ताईंना माझ्या काही शक्य नाही आहे, घरात सासूरवास आहे आणि खरंच त्या पूजा करतायत पण हे सगळं करण्याला परवानगी नाही, आपलं साधं दूध घ्या, त्या दुधामध्ये थोडीशी साखर टाका, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी महाराज तुमच्यावर खुश होतील, तो सुद्धा आनंदाने ग्रहण करतील. म्हणजे काय, मनातून तुम्ही जे जे कराल ना महाराजांना ते ते हवंय. महाराजांना फक्त मनातील भाव पाहिजे, बाकी हे जे काही आहे ते आपल्या मनातून आपल्याला महाराजांसाठी करायचं आहे. आता ज्यांच्याकडे पादुका असतील त्यांनीसुद्धा पादुकांवरती याच पद्धतीने अभिषेक करायचा आहे. महाराजांचा मूर्तीचा झाला तो वेगळा, पादुका असतील पादुकांचा सेपरेट करायचा आहे. माझी खूप इच्छा आहे, आता याच वर्षी गुरुपौर्णिमेला घेण्याचं चाललं होतं, पण असं झालं की अक्कलकोटवरूनच त्या पादुका आणायच्या होत्या, तर त्या महाराजांकडूनच याव्या अशी एक इच्छा आहे. बघू आपण महाराज ते कधी पूर्ण करतील. आणि या पद्धतीने पूजा झाली, चौरंगावर मांडणी करून घ्यायची आहे. त्याचनंतर तुम्हाला सायंकाळी महाराजांना सुंदर असे 5 तुपाचे दिवे लावायचे आहेत. म्हणजे बघा, हा दिवस आपल्यासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा सुद्धा मोठा आहे, कारण गुरूंचं आपल्या आयुष्यात आगमन झालेलं आहे. आजवर काही गोष्टी कळत नव्हत्या, पण ज्या क्षणी कळलं की गुरु असेल तरच आपले दुःख सगळं तारत असतात. आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही सुंदर असं म्हणजे दार सजवून घ्या, दारामध्ये सुद्धा उंबरठा लेपन करा, रांगोळी काढा, पूजा मांडणी जिथे केली आहे तिथे सुद्धा महाराजांची सुंदर मांडणी करा आणि महाराजांना जे जे आवडतं ते ते करा. त्यानंतर धूप दीप दाखवा, त्याचबरोबर महाराजांची आरती करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई केंद्रात आरत्या करतात तर त्या सांगा, तो सुद्धा आहे व्हिडिओ, मी तो देईल लिंक. काय होतं की लक्षात राहत नाही बऱ्याचदा, डिस्क्रिप्शनमध्ये द्यायचं ते राहून जातं. तर तुम्ही एक करा, आपण जी गणपतीची रेग्युलर आरती करतो, ज्यांना नाहीत माहिती स्वामींच्या केंद्रातील आरत्या आणि ज्यांच्याकडे नित्यसेवा स्तोत्र हे पुस्तक नाही आहे, तर त्यांनी गुगलला सर्च करायचं त्यावरती, किंवा मग तुम्ही दत्त महाराजांची स्वामींची अशा यूट्यूबला लावून करू शकता. आता ज्यांची खूप इच्छा आहे त्यांनी उद्या म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी 6:30ला आपण लाईव्ह घेणार आहोत आरती. आणि आरती घेण्याचा एकच अट्टहास आहे की मला लाईव्ह घेण्याची अजिबात म्हणजे हे नव्हती इच्छा की आजवर मी लाईव्ह घेतलेली नाही आहे, पण महाराजांचाच मला एक 8 दिवसापूर्वी संदेश असा होता की खूप जणांचे प्रश्न आहेत तर ते आरतीमध्ये टाकल्यानंतर खूप मार्गी लागतात, म्हणून माझ्या रेग्युलर ताई ज्या व्हिडिओ पाहतात आणि त्यांच्या कमेंटनुसार मला एक ही सेवा करून घ्यायची, महाराज करून घेणार आहे, तुमच्याकडून सुद्धा ती करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. सायंकाळी दुपारी महाराजांना तुम्ही कधीही नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी उपवास करायचा आहे, उपवास हा सायंकाळीच सोडायचा आहे. तर बघा भक्त हो, मनातून केलं ना तुम्ही अगदी मनातून साधं साजरं संगीत करा चालेल. ज्यांना सुतक असेल, विटाळ असेल, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की आम्हाला त्या दिवशी 3 दिवस आहे, 4 दिवस आहेत आणि पूजा करणं होणार नाही, मग नाराज होऊ नका. मनातून तुम्ही महाराजांचं नामस्मरण करा. शेवटी मनातील भाव महत्त्वाचा आहे. आपण खूप पूजाच केली तरच महाराज प्रसन्न होतात, अजिबात नाही. ज्या ताईंना जे जे उपाय सांगितलेले आहेत फुलांचा, त्याचबरोबर वटवृक्षांच्या मुळांचा, ते उपाय श्रद्धेने करा. जेव्हा श्रद्धा ठेवून कराल, बघा एखाद्याच्या अंगाऱ्याचा सुद्धा गुण येतो. ही म्हण तुम्ही खूप वेळा ऐकली असेल, सहज आपले जुने लोक बोलतात, अंगाऱ्याचा गुण येतो म्हणजे काय, आपण तो श्रद्धेने लावला जातो म्हणून त्याचा गुण येतो. तसंच महाराजांच्या सेवेमध्ये प्रत्येक सेवा श्रद्धा ठेवून करा, महाराजांचा चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होत असतो. त्याचबरोबर या दिवशी न चुकता दत्त महाराजांचं जर आसपास मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन या. महाराजांचं, स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तिथेसुद्धा जाऊन यायचं आहे. दिवसभरात कधीही जाऊन या. पण ही जी पूजा आहे ही पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर करायची आहे, कारण पौर्णिमा आजच शनिवारी लागणार आहे. तर आज रात्रीपासून पौर्णिमा आहे. ज्यांना सत्यनारायण करायचं आहे, ज्या ताईंच्या कमेंट्स असतात की ताई सत्यनारायण तिथी, तर आज आहे. प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करून घ्या. माझंसुद्धा आता तीच तयारी आहे. व्हिडिओ शेअर केला की मी सत्यनारायणची पूजा मांडणी करणार आहे. म्हणजेच अशा पद्धतीने आज सत्यनारायण करा. उद्या महाराजांची सकाळी उठल्याबरोबर लवकर आपलं जे काही कामं आहे ती आवरून आंघोळ वगैरे करून छान सकाळी सकाळी महाराजांची पूजा करून घ्या. आणि हा अभिषेक झाला की खरंच तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. आणि फक्त दुधाने जर अभिषेक करणार असाल तर जे तीर्थ आहे ते पूर्ण पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर ते तीर्थ तुम्ही मुलांना द्या, तुम्ही पती पत्नी घ्या, म्हणजेच आपल्याला त्यामुळे चांगलं आरोग्य लाभतं. आणि जर पंचामृत किंवा मिक्स याने करणार असाल तर मग तुम्हाला ते प्राशन करता येणार नाही, पण थोडं थोडं तुम्ही ते तीर्थ म्हणून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने महाराजांची पूजा मांडणी करायची आहे. सविस्तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष व्हिडिओ मी शेअर करू शकले नाही, हे माझे आधीचेच मांडणीचे व्हिडिओ आहेत. भक्त हो, एकंदरीत या पद्धतीनेच मांडणी करायची आहे. आणि ज्यांच्याकडे जागेचा काही प्रॉब्लेम असेल तर देवघरात जरी केलं तरी चालेल, पण हा एक दिवस वर्षातून एकदा येणारा असतो, म्हणून वेगळी मांडणी करून पूजा वगैरे केली तर मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं, महाराजांनासुद्धा खूप प्रसन्न वाटेल. शेवटी महाराज मनातील भाव पाहतात, तुम्ही कसंही करा आणि चांगल्या भावनेने केलं तर महाराजांना ते आवडतंच. तर तुमच्या सर्वांचे प्रश्न मार्गी लागावे त्यासाठी उद्या जे जे करता येईल ते ते करा. स्वामी चरित्र एका बैठकीत एक पारायण करा, मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर उद्या तारक मंत्र 11 वेळा म्हणा, 11 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्म जप करायचं आहे. आणि जी जपाची माळ आहे तीसुद्धा तुम्हाला त्या पूजेमध्ये त्याची छान पूजा करायची आहे, म्हणजे हळद कुंकू अक्षदा वाहून. त्याचनंतर तुम्हाला जर नवीन माळ वगैरे घ्यायची असेल, आधीची खराब असेल, उद्या गुरुपौर्णिमेला आवर्जून तुम्ही महाराजांच्या सेवेच्या कोणत्याही वस्तू नवीन घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने स्वामींच्या संदेशानुसार इथे माहिती शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांना शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर आजची सेवा महाराजांचरणी अर्पण करूया आणि महाराजांचा एकदा जय जयकार करूया. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.